नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पोलीस स्टेशन गंगाखेड, जिल्हा परभणी यांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली व सायकल रॅली काढण्यात आली. सविस्तर वृत्तांत असे की आज गंगाखेड तालुका, गंगाखेड, जिल्हा परभणी येथील गंगाखेड पोलीस स्टेशन, पिंपळदरी पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व परिसरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली व सायकल रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माननीय डॉक्टर श्री दिलीपजी टिपरसे सर, विभागीय पोलीस अधीक्षक डी वाय एस पी साहेब गंगाखेड, श्री जीवराजजी डापकर सर, विभागीय अधिकारी गंगाखेड एस डी एम साहेब, श्री डोंगरे साहेब, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन गंगाखेड, श्री सूर्यवंशी साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन पिंपळदरी यांनी या रॅलीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री रवींद्रसिंह परदेशी साहेब, पोलीस अधीक्षक एस पी साहेब परभणी यांनी केले, तर सायकल रॅलीचे उद्घाटन श्री सूरज गुंजाळ सर, अप्पर पोलीस अधीक्षक परभणी यांनी केले. सायकल रॅलीत गंगाखेडचे सर्व सायकल प्रेमी, श्री संत जनाबाई सायकल क्लब गंगाखेड, सर्व पोलीस कर्मचारी, विविध शाळेतील विद्यार्थी, महसूल कर्मचारी, नगरपालिका गंगाखेड कर्मचारी तसेच सुजाण नागरिक यांनी या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. विशेषतः शिक्षक वर्ग देखील या रॅलीस आवर्जून उपस्थित होता. यावेळी सायकल रॅलीमध्ये संत जनाबाई सायकलिंग क्लबचे सदस्य मान्य डॉक्टर दिलीपजी टिपरसे सर, श्री शिवप्रसाद मठपती सर, श्री लक्ष्मण नीरज sir, Shri Ganesh Kadam sir, Shri Sachin Walke sir, Santoshji Shinde sir, Raghunath Chavan sir, Shri Nitesh Alladwar sir, doctor Toshniwal sir, doctor Idate sir, Surya Badwane sir आदी सायकल वीरांनी सहभाग नोंदवला होता. तरी गंगाखेड तालुक्यात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅलीचे भव्य आयोजन करून नशामुक्त भारत अभियान करण्याचा संकल्प यावेळेस करण्यात आला, असे आमचे प्रतिनिधी श्री राजेश गवाले यांनी कळवले आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर असेच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही रॅलीचे क्षणचित्रे.
आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की हे पथनाट्य तुमच्यासाठी आहे, तुमचं मनोरंजनात्मक प्रबोधन करण्यासाठी आहे. त्यामुळे सर्वांनी या पथनाट्यासाठी इथं उपस्थित राहून या पथनाट्याचा लाभ घ्यावा.
अरे काय सांगू तुला, तिनं धरून मला उचलून आपटलं, दादा उचलून आपटलं. हरणीला कारभारणीला बुक्काने झपाटलं.
देशमुख साहेबांकडे माईक सुपूर्द करतोय. देशमुख साहेब आपल्यासाठी महत्वाच्या गोष्टी बोलतील.
हो. सर, आवाज सोडा की. आवाज सोडा की, आवाज सोडा की.
गुंजाळ साहेब, माननीय उपविभागीय उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर साहेब, त्याचबरोबर डीवायएसपी दिलीप टिपरसे साहेब, पी I Dongre साहेब, सर्व या ठिकाणी लेझिमचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत.
Okay okay sir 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 खाली घ्या चेअर. हा, सुरुवात करा.
धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.